तर आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्र, आता नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. कधी जमा होणार आहे? आता बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताच पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे दोन तारखेला जमा झालेले आहे. बऱ्याच शेतकऱ्याचे कमेंट येत आहे की आता दादा आम्हाला नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता कधी जमा होणार आहे? बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाच्या जे का हप्ता आहे त्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. यादीत नाव कशा प्रकारे बघायचे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला यादीत नाव बघायचं असेल तर आपण याला कशा प्रकारे बघू शकतो संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला यादीत नाव बघायचं असेल तर सर्वात पहिले यादीत नाव बघावेच लागेल, कारण की यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता इथं बघू शकता, इथं आपण नमो शेतकरी इथं आपण सर्च केलेलं आहे. तर आपल्याला इथं पी एम किसान सर्च करायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान इथं सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. आता बघा इथं शेतकरी मित्रांनो, बेनिफिट लिस्ट इथं ऑप्शन बघायला मिळणार आहे. दोन नंबरचं इथं बघू शकता बेनिफिट लिस्टचं ऑप्शन आहे. ठीक आहे, तर इथं शेतकरी मित्रांनो क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. इथून बॅक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला आहे ना पी एम किसानचा हे वीसवा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर हे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे पी एम किसानचा वीसवा हप्ता मिळाला नाही, इथं बघू शकता इथं नोटीस सुद्धा जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, दहा दोन दोन हजार एकोणीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी जमीन घेतली, शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, एक दोन दोन हजार एकोणीसच्या नंतर ज्यांना जमीन घेतली त्या शेतकऱ्यासुद्धा पी एमचे पैसे मिळाले नाही आहे. ठीक आहे, आता शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा जमीन घेतली असेल एक दोन दोन हजार एकोणीसपर्यंतच्या नंतर म्हणली जी जमीन घेतली असेल त्यांच्या बँक अकाउंटवर हे पी एमचे पैसे मिळणार नाही. बघा मिळाले बी नसेल. आणि शेतकरी मित्रांनो आता बघा, आता खाली आल्यानंतर तुम्हाला जर यादीत नाव बघायचं असेल बघा, आता नमो शेतकरी योजनाचं सुद्धा आता लवकरच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे जाहीर होणार आहे. त्यांची यादी आपण आता बघणारच आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पी एमचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा देणार आहोत. कारण की ज्या शेतकऱ्याचे पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्यांना हे हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पी एम किसानचा जेव्हा हप्ता मिळाला, ठीक आहे, आता नमोचा हप्ता मिळाला नाही, जर तुम्हाला आता यादीत नाव बघायचं असेल तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो खाली आल्यानंतर तुम्हाला इथं बेनिफिट लिस्टवाले ऑप्शन बघायला मिळणार. तिथं शेतकरी मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे तुमच्यासमोर सुद्धा इंटरफेस ओपन होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो इथं काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात पहिले इथं स्टेट निवडायचं आहे.
इथं डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण स्टेट निवडूया. स्टेट निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बघा आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, सर्वात पहिले महाराष्ट्र निवडायचा आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक आहे का, सर्वात पहिले आपण काय केलेलं आहे, आपण स्टेट निवडलेलं आहे. म्हणजेच की बघा इथं स्टेट निवडलेलं आहे. आता इथं आपल्याला जिल्हा निवडायचा, आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो, कोणत्या जिल्ह्याची यादी बघायची आहे ती इथं जिल्हा निवडायचा आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला तालुका निवडायचा, आपला तालुका कोणत्या आहे, त्या कोणत्या तालुक्याची यादी बघायची आहे. इथं तालुका निवडल्यानंतर तसेच शेतकरी मित्रांनो इथं गाव निवडायचं, आपला कोणत्या गावाची यादी बघायची आहे. ठीक आहे, या प्रकारे अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. तर सर्वात पहिले आता आपण जिल्हा निवडूया. जिल्ह्यावर क्लिक केलं मी, क्लिक केल्यानंतर इथं एक जिल्हा निवडलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता मी इथं तालुका निवडतो. ठीक आहे, आता तालुक्यावर क्लिक केलं तर शेतकरी मित्रांनो बघू शकता की आता मी उमरखेड तालुका सुद्धा घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता गाव घ्यायचं आहे. आता हे गाव इथं भरपूर सारे इथं गाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता गावावर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की इथं भरपूर सारे गाव आलेले आहे. तुम्हाला जे काय गाव तुमचं आहे तिथं गाव तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा शेतकऱ्याची ही यादी ओपन होणार आहे. आत्ता बघा शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्याची यादी ओपन झालेली आहे. आता जे काय हे शेतकरी आहे, या शेतकऱ्याला नमोचे पैसे सुद्धा मिळणार आहे आणि या शेतकऱ्याला पी एमचे सुद्धा पैसे मिळालेले आहे. लक्षपूर्वक आहे की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा हप्ता सुद्धा मिळणार आहे. पण लक्षपूर्वक आहे की शेतकरी मित्रांनो, तुमचं या यादीत नाव आहे का ते लवकरात लवकर चेक करायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, वर दिलेली माहिती सुद्धा तुमची बरोबर आहे का हे सुद्धा चेक करून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, ही आहे पी एम किसान सन्मान निधी योजनांची यादी व तसेच नमो शेतकरी योजनांची सुद्धा याच यादीत हे सरकार हे पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा केले जातात. शेतकरी मित्रांनो, अजून काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.